अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम सगळ्या स्वामी भक्तांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आता उद्या आहे ऋषीपंचमी. भाद्रपद शुक्ल पक्षातील पंचमीला आपण ऋषीपंचमी म्हणून साजरी करत असतो. आता ऋषीपंचमी हे व्रत खूप महत्वाचं आणि श्रेष्ठ असं व्रत मानलं जातं, कारण स्त्रियांच्या मासिक पाळीमध्ये आपल्याकडनं कळत न कळत काही चुका होता, त्या चुका आपल्याला त्याची शिक्षाही भोगावी लागते किंवा त्या चुकांचे दोष आपल्याला लागू नये म्हणून ऋषीपंचमीची पूजा केली जाते किंवा ती एक सेवा केली जाते. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये सगळी माहिती बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मिळते. आता हे व्रत कोणी करावं, तर ऋषीपंचमी हे व्रत लग्न झालेल्या महिला करू शकता किंवा ज्या कुमारिका आहेत ज्यांना मासिक धर्म सुरू झाला आहे त्या करू शकता. दुसरं, लग्न झाल्यावर लगेच हे व्रत करावं का किंवा हे व्रत किती वर्ष करावं, तुमची इच्छा. पहिल्या वर्षी तुम्ही संकल्प करू शकता की मी 3 वर्ष 5 वर्ष, आणि खरं तर मासिक धर्म हा दर महिन्याला येणारा असा आहे, तर जोपर्यंत आपला मासिक धर्म चालू असतो तोपर्यंत हे व्रत करावं असं म्हटलं जातं. त्याच्याच बरोबर लग्न झालेल्या स्त्रिया देखील हे व्रत करू शकता. आता व्रत कसं करावं, व्रताची मांडणी तुम्हाला सांगते. तर ऋषी पंचमीला 7 ऋषी आणि 7 ऋषी आपल्याला त्यांची पूजा करायची असते. ते 7 ऋषी कुठले ते तुम्हाला सांगते. तर काश्यप, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वसिष्ठ, अत्री या 7 ऋषींची आपल्याला पूजा करायची असते. आणि त्यांची पत्नी अरुंधती, म्हणजे अशा 7 सुपाऱ्या तुम्हाला ठेवायच्या असतात. काहीच नाही बघा, तुम्हाला मांडणी मी तुम्हाला आता करून नाही दाखवत, तोंडीच सांगते किंवा स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल. तुम्हाला काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा, त्या पाटावर लाल वस्त्र तुम्हाला अंथरायचं आहे, त्याच्यावर 2 विड्याची पानं तुम्हाला ठेवायची, म्हणजे 7 विड्याची पानं, म्हणजे 7 दुने 14, 2 2 करून अशी 7 विड्याची पानं ठेवायची आणि त्या प्रत्येक विड्याच्या पाण्यावर एक एक सुपारी ठेवायची. आणि ते प्रत्येक सुपारी हे 7 ऋषींचं प्रतीक आहे. प्रत्येक सुपारी हे एक एक ऋषीचं प्रतीक मानलं जातं. तर पहिली सुपारी आहे काश्यप, नंतर भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, अत्री, जमदग्नी आणि वसिष्ठ हे 7 ऋषी आहे आणि त्यांची पत्नी अरुंधती. अशा तुम्हाला त्या 7 सुपारी आणि 8वी सुपारी, 7 सुपारी तुम्हाला तांदळावर ठेवायची असते आणि जी 8वी सुपारी आहे तुम्हाला गव्हावर ठेवायची असते. गहू थोडेसे मुठभर घ्यायचे, त्याच्यावरती सुपारी ठेवायची. 7 7 थोडेसे मुठभर तांदूळ घ्यायचे, 7 सुपारी ठेवायच्या, त्याच्यासमोर एक 8वी सुपारी ठेवायची. <clears throat> हे झाल्यावर सकाळी त्याची पूजा मांडणी करायची. कुठले मंत्र वगैरे तुम्हाला मी ते स्क्रीनवर मंत्र दिसतोय तर तो मंत्र तुम्ही एक वेळा म्हणायचा आणि प्रार्थना करायची. आता ही व्रत बऱ्याच महिला करता, काही घरात केलं नाही जात. तुम्हाला सांगते हे व्रत का करायचं असतं. हे व्रत मासिक पाळीमध्ये आपल्याकडनं कळत न कळत काही चुका होतात. आजही बरेच असे घर आहेत <clears throat> का मासिक पाळीमध्ये महिलेला लांब ठेवलं जातं, कुठल्याही गोष्टीला तिचा स्पर्श चालत नाही किंवा मग त्या व्यक्तीने किंवा त्या महिलेने आपण म्हणतो ना की स्वयंपाक करायचा नाही, स्वयंपाक शिजवायचा नाही असं म्हटलं जातं. आणि याच्यामध्येच या मासिक धर्मामध्ये आपल्याकडनं बऱ्याच काही चुका होतात. आजकाल कोणीही एवढं पाळत नाही. मासिक धर्मामध्ये आपण सगळे कामं करत असतो आणि आपल्या पतीला जर तुम्ही मासिक धर्मात जर खाऊ घातलं तर त्याला तो दोष लागतो आणि त्याचा पण नंतर याच्या नंतरचा जन्म हा बैलामध्ये येतो असं म्हटलं जातं. ती एक कहाणी आहे त्याची, ऋषी पंचमीच्या कहाणीमध्ये तुम्ही ऐका, तुम्हाला मिळेल. <clears throat> तर तो दोष आपल्या नवऱ्याला लागू नये म्हणून संपूर्ण वर्षभरात मासिक धर्मात जर तुम्ही तुमच्या पतीला खाऊ घालत असाल किंवा ते तुमच्या हातचं अन्न ग्रहण करत असेल तर तुम्ही हे ऋषीपंचमीचं व्रत करू शकता. आता ऋषीपंचमीचं व्रत कसं करावं बघा. दिवसभर बैलाने नांगरलेल्या कुठल्याही गोष्टी तुम्हाला खायच्या नाहीये. आता आमच्या घरात सासूबाई हे व्रत करता, त्या फक्त गाईचं दूध घेता, गाईचं दूध घेता, बाकी तुम्ही फलहार करू शकता. पण काही काही ठिकाणी फक्त गाईचं दूध घेतलं जातं. दिवसभर फक्त दुधावर राहायचं आणि त्याच्यानंतर संध्याकाळी ऋषीपंचमीची भाजी म्हणून आहे, तुम्ही गुगलला सर्च करा, 4-5 भाज्या मिक्स करून ती ऋषीपंचमीची भाजी बनवली जाते आणि त्याच्यावर तुम्हाला तुमचा उपवास सोडायचा असतो. या पद्धतीने व्रत करायचं असतं. आता बऱ्याच ठिकाणी ऋषीपंचमीच्या दिवशी महिला गंगेवर जाऊन किंवा एखाद्या पवित्र ठिकाणी जाऊन स्नान करत असतात. तुमच्याकडे तुमच्या गावात जर तेवढी पवित्र स्थान असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही आंघोळ करू शकता, तुमची इच्छा असेल तर. नाही तर <clears throat> फक्त व्रत केलं तरी चालेल. आजकाल स्त्रिया बऱ्याचपैकी ह्या व्रत करत नाही, पण बऱ्याच घरात महिला अशा पण आहे की त्या दरवर्षी न चुकता हे ऋषीपंचमीचं व्रत केलं जातं. कारण अर्थात त्यांना पण असं असतं की आपल्याकडनं जर काही चुका झाल्या आहेत त्याचं पातक पण आपल्याला लागतं आणि आपल्या पतीला पण ते भोगावं लागतं. ऋषीपंचमीची मांडणी ही सकाळी करायची असते आणि त्याच्याबरोबर त्याची जी कथा आहे ती तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधी पण वाचू शकता. उपवास हा तुम्हाला संध्याकाळी सोडायचा आहे. बऱ्याच ठिकाणी दोन्ही टाइम आपण फक्त फलहार घेतो किंवा दोन्ही टाइम आपण फक्त दूध घेऊन उपवास सोडतो. काही ठिकाणी संध्याकाळीच उपवास सोडायची प्रथा आहे. तुमच्या घरात, तुमच्या आसपास ज्या पद्धतीने हे व्रत केलं जातं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता.
आता तिची मांडणी केली आहे त्याची काय करायची, त्या मांडणीची उत्तर पूजा कशी करायची? तर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी तुम्ही दूध कुठलं, गाईचं दूध बरं का, म्हशीचं दूध चालत नाही, गाईचं दूध त्याच्याबरोबर किंवा फळं तुम्ही त्याचा नैवेद्य दाखवू शकता. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायला पण तुम्ही गाईच्या दुधाचा नैवेद्य दाखवू शकता. आणि ज्या 7 तुम्ही सुपाऱ्या ठेवल्या आहेत त्यांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची, त्यांना प्रार्थना करायची की वर्षभर माझ्याकडनं ज्या काही चुका झाल्या असेल मासिक धर्मामध्ये त्याच्यासाठी क्षमा याचना करायची. आणि बाकी तिथे बघा गणपती बाप्पाची वगैरे स्थापना करायची गरज नाही, तिथे फक्त ऋषींच्या 7 प्रतिमा तुम्हाला ठेवायच्या, म्हणजे 7 सुपाऱ्या ठेवायच्या, बाकी तुम्हाला काहीच ठेवायचं नाही. आता हे सगळं झाल्यावर तुम्हाला त्या सुपाऱ्या उचलून घ्यायच्या आहे, क्षमा याचना करायची, प्रार्थना करायची आणि त्या ज्या सुपाऱ्या तुम्ही ठेवलेल्या आहेत त्या तुम्हाला उचलून तुम्ही विसर्जन करू शकता, निर्माल्यात देऊ शकता. कारण अर्थात 7 ऋषींचं प्रतीक तुम्ही त्या सुपारी वापरलेल्या आहे, मग त्या सुपाऱ्यांचा परत वापर करायचा नाही, कारण आपण सुपाऱ्यांचा वापर गणपती बाप्पांसाठी करत असतो किंवा सत्यनारायण आपण जेव्हा करत असतो तेव्हा त्या सुपाऱ्यांचा वापर करत असतो. मग त्या सुपाऱ्या परत वापरायच्या का तर नाही, कारण त्या ऋषींना समर्पित आहे, ते ऋषीमुनींचं एक प्रतीक मानलं गेलं आहे, म्हणून त्या सुपाऱ्यांचा वापर तुम्हाला परत करायचा नाही आहे. या पद्धतीने ऋषीपंचमीचं व्रत तुम्ही करू शकता. महिला ताई आम्ही प्रेग्नेंट आहोत तर ऋषीपंचमीचं व्रत जर तुम्हाला नव्याने करायचं असेल किंवा 1 वर्ष नाही केलं तर काहीही बिघडणार नाही, कारण तुम्ही गर्भवती आहात, तुमच्या गर्भात एक बाळ आहे, एक जीव आहे, त्याचा विचार करणं खूप महत्वाचं आहे. कारण अर्थात म्हणजे कालच आपला हरतालिकेचा व्रत झाला, आज काही नाही, मग लगेच आपण ऋषीपंचमी करणार आहोत, तर तुमच्या बाळाची काळजी घेणं हे तुमच्या हातात आहे. सण वार व्रत वैकल्य येत असतात आणि ते जातात पण आता सध्या तरी प्रेग्नेंट महिलांना विनंती आहे की तुम्ही हे पाळा. आता ज्यांनी एकदा ऋषीपंचमी सुरू केली आहे, कोणाचं 5 वर्षाचं असतं किंवा कोणाचं जोपर्यंत मासिक धर्म आहे तोपर्यंत त्या करतात, कारण मासिक धर्म संपल्यावर आपल्याकडनं त्या चुका घडू नये घडू किंवा आपण नाही करत ते व्रत, मासिक धर्म येऊन गेल्यावर किंवा मासिक धर्म ज्या महिलाचा थांबतो ते हे व्रत करत नाही. पण ज्यांना नव्याने करायचं असेल तर तुम्ही हे करू शकता आणि जोपर्यंत मासिक धर्म येत नाही तोपर्यंत हे व्रत करू शकता. कुमारिका सुद्धा हे व्रत करू शकता, असं काही नाही की कुमारिका करू शकत नाही. ते एक ऋषीमुनी प्रती आपलं एक आपली आपली एक भावना आहे, एक आपली श्रद्धा आहे. तर तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करू शकता. तुम्ही पण ऋषीपंचमीचा उपवास करता का सांगा, नसेल करत तर ते केलं पाहिजे, कारण मासिक धर्मामध्ये बऱ्याच काही चुका होत्या. फक्त अन्न खाऊ घातलं हीच एक चूक नाही, बऱ्याच काही असतात की कधीतरी बघा चुकून देवाच्या वस्तूला हात लागला जातो किंवा काय. आता तर तुम्ही म्हणाल ताई मासिक धर्म तर देवानेच दिला आहे, तो विटाळ सुद्धा देवाचा आहे.
सगळं मान्य आहे, पण आपण मासिक धर्म पाळतो का नाही? मासिक धर्मामध्ये आपण मानस पूजा करतो, मनाची पूजा करतो, देवाला स्पर्श तरी करणं आपल्याला तरी योग्य वाटतं का? तेवढं पावित्र्य आपण राखतो. तर चुकून माकून जरी काही सेवा आपल्याकडनं किंवा काहीतरी चुकून माकून जरी चुकीचं घडलं तरी त्याची क्षमा याचनासाठी हे ऋषीपंचमी व्रत केलं जातं. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.